मित्रांनो, एक प्रेक्षणीय बिनजोड झाली. नक्कीच आज गुढीपाडवा म्हणजे हिंदू नववर्षाच्या सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा असतील. दादा, नवीन वर्षाला एक चांगली सुरुवात आणि नक्कीच एक MP वरून नंदी उतरवला आणि चांगला गुलाल केला. आजच्या शर्तीबद्दल सांगा.
सर्वप्रथम नवीन वर्षाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आज MP वरून हा बैल माझे मित्र आजिम शेठ पटेल, मध्य प्रदेश MP मधला हा बैल आहे, शिवनी छपारा. हा बैल आमचे खरोखर या बैलामुळं आज माझा या रायगड ठाण्यामध्ये मुंबईमध्ये नाव होतंय. अतिशय मला चांगलं वाटतंय, कारण का आज बघतील तुम्ही, आज मी 10 दिवस त्यांच्याकडे होतो. एक त्यांनी दोस्ती खातीर हा बैल मला दिलेला आहे आणि खरोखर आज या बैलांनी आमच्या राऊत कुटुंबाची इज्जत ठेवलेली आहे.
आणि दादा, नक्कीच आज एक चांगला पायरा, महान भारत केसरी हरण्या, कुठेतरी मुंबईला आपण कमी बघत होतो आणि एक चांगला गुलाल डोंगरियामध्ये फेरा पडला सकाळी, तो स्पीड लागला ना, तो आपल्याला पुन्हा एकदा बघायला भेटला.
खरोखर डोंगरेला पैरा होता आमचाच चिमटा बैल होता, पण तो अचानक आजारी पडल्यामुळे आम्ही चिमटा बैल कॅन्सल केला. माझे मित्र शिरीशेठ पाटील आणि मिलिंद शेठ पाटील हे रात्री दोघं आल्यानंतर आम्ही विचार केला की आपण बबलू शेठच्या घरी जाऊ. बबलू शेठच्या घरी गेल्यानंतर बबलू शेठनी एका शब्दावर डोंगऱ्याला बैल दिला. खरोखर त्यांचे धन्यवाद व्यक्त करतो, कारण का आज एवढ्या लांबून बैल आल्यानंतर कोण कोणाला बैल देत नाही. आज बबलू शेठचा एक नंबरातला बैल आहे, पण त्यांनी एक दोस्ती करिता आणि माझ्या वडिलांची एक मित्रता ठेवून त्यांनी मला तो बैल दिलेला आणि खरोखर त्यांचे जेवढे बोलावे तेवढे धन्यवाद व्यक्त करायला पाहिजे.
नक्कीच दादा, आज या बैलगाडा क्षेत्रामध्ये ना कुठेतरी शब्दाला किंमत आहे. आज आपण बघतोय तुमच्या वडिलांचं नाव अजरामर आहे, म्हणजे ज्यांना कोणाला माहित असेल ते प्रत्येक जण तुमच्या वडिलांचं नाव, अजून दादांचं नाव देखील खूप या बैलगाडा क्षेत्रामध्ये आहे. ते कुठेतरी टिकवायचं तुम्ही यंग असून टिकवण्याचा प्रयत्न करताय. आज तुमच्या नियोजनामध्ये एवढा मोठा नंदी उतरवला, खरोखर एक तुमचं चांगलं नियोजन म्हणावं लागेल किंवा तुमचं एक चांगलं नशीब बोलता येईल. आज महाराष्ट्रातले नामांकित असे नंदी मागच्या वेळेस पण आपण बघितलं, याच मैदानामध्ये पण आपण उतरवलेला घाटावरचा लखन उतरवलेला, त्याच्यानंतर आज डोंगरिया देखील उतरवलाय.
लखन.
काय सांगाल, म्हणजे कसं काय नियोजन करता आणि कोण तुम्हाला खास करून हेल्प करतं की या मुंबईमध्ये एवढी चांगली चांगली नंदी उतरवायला?
बघा, सर्वप्रथम माझे वडील कैलासवासी मोहनशेठ राऊत या ठाणा रायगडमध्ये नसून त्यांचं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नाव आहे की एक संयमी गाडा मालक आणि एक लोकांना प्रेक्षकांची मनं कशी जिंकतील असे माझे वडील नेहमी या बैलगाडी शर्यती करत असत. कारण का आज ठाणा रायगडमध्ये आम्हाला जो मान सन्मान मिळतोय, आमचे वडील असतील कैलासवासी मोहनशेठ राऊत, माझे काका असतील प्रवीण भाऊ राऊत, खरोखर आज आम्हाला या बैलगाडी शर्यती क्षेत्रात खूप असा मान मिळतोय. आणि या बैलाचं जर बोलायचं झालं, आमचा सुंदर बैल हा 2-3 शर्यती हरल्यानंतर आम्ही एक निश्चय केला की आपल्याला डोंगरिया बैल उतरायचा. मी प्रवीण काकांना सांगितलं, भाऊ असा असा बैल पळतोय डोंगरिया आणि आपण तो उतरूया. भाऊ बोलला लगेच तू जा, आपण तो बैल फिक्स करू. बघा, फिक्स करणं हा मोठी गोष्ट नाही, हा बैल कोणाकडे झाला नसता, हे मोठपणे नाही त्यांचा, पण त्यांच्याकडे पण त्यांची एक इज्जतीप्रमाणे मोठमोठे मैदान असतात, कारण त्यांच्या दावणीला 15 नंदी आहेत, ते प्रत्येक मैदानात 1 ते 5 नंबर त्यांचेच असतात. आणि खरोखर सांगतो, त्यांनी एक दोस्ती करिता आज आम्हाला बैल दिलाय. खरोखर त्यांचे बोलावे तेवढे धन्यवाद व्यक्त करतो मी.
दादा, नक्कीच आज मैदानामध्ये बघायला भेटला, शेरा देखील उतरला होता. म्हणजे प्रेक्षकांना वाटत होतं कुठं ना कुठं तरी विरोधात नाही बोलावं, कारण का दोन्ही एमपी वरनं आले, पहिलाच आपण मुंबईमध्ये बोलू शकत नाही कारण का नियमात बसत नाही.
100% सोमनाथ शेठ पवार असतील हे माझे चांगले मित्र आहेत, पदम शेठ असतील हे माझे चांगले मित्र आहेत. आम्ही एकामेकाच्या दुसऱ्या पळवायचं म्हणजे आज विचार तर नव्हता, पण बघा हा बैलगाडी शर्यती क्षेत्र आहे, एकत्र पळायला तरी चालतं, एकत्र खेळलं तरी चालतं, काही नाही. बैलगाडी क्षेत्र आहे, एन्जॉयमेंट आहे आणि सर्व जणांचे आपल्या रायगड ठाण्यामधल्या सर्व आमच्या बैलगाडी प्रेमिकांचे मन कशी जिंकतील याच्यासाठी या शर्यती सर्व आम्ही करतो.
दादा, आज तुम्ही बघायला गेलं तर बैलगाडा संघटनेमध्ये कार्यरत आहात. तुमच्याकडे बघून इतर गाडा मालक बोला किंवा यंग पिढी तुम्हाला कुठेतरी फॉलो करते, अशामध्ये तुमच्यासारखा शांत आणि संयमी व्यक्तिमत्व असणं खूप गरजेचं आहे. काय बोलता, या बैलगाडा क्षेत्रामध्ये तुम्हाला कमी वयामध्ये खूप जास्त अनुभव आलेला आहे.
बघा, माझ्या वडिलांच्या या ह्याच्यावरून एक त्यांची एक छाप होती या रायगड ठाण्यामध्ये, ही एक संयमी गाडा मालक आहे. मगाशी तुम्हाला सांगितलं, त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून मी या बैलगाडी शर्यती क्षेत्रात कधी कुठे डाग लागणार नाही असं मी नेहमी या बैलगाडी क्षेत्रात जर विजय झाला तर कुठल्या कुठे जल्लोष केला पाहिजे, लोक एखाद्याचं मन दुखलं नाही पाहिजे, या सर्व गोष्टी सांभाळून मी आज जल्लोष करत असतो. कारण का माझ्यावर एक रायगड ठाणा उपाध्यक्ष आहे मी. कारण का बघा आज या कमी वेळात ही संधी मला मिळेल, खरोखर हे माझं खूप मोठं भाग्य. आज दोन जिल्ह्यांचं नेतृत्व करणं ही खूप मोठी गोष्ट आहे. असे आमचे अध्यक्ष संदीपभाई माळी आणि ज्या टायमाला प्रवीण काकांनी फोन केला संदीपभाई माळींना की आकाशला उपाध्यक्ष पद द्या, भाईंच्या पहिल्याच डोक्यात होतं की आकाशला आपण उपाध्यक्ष पद देऊ. प्रवीण काकांनी सांगितल्यावर पण अजून हे झालं. तर खरोखर मी रायगड ठाण्याच्या वतीने खरोखर मी सांगतो, ज्यापर्यंत या बैलगाडी संघटनेमध्ये रायगड ठाण्याचा मी उपाध्यक्ष आहे तोपर्यंत या बैलगाडी क्षेत्राला माझ्याकडून कधी डाग लागणार नाही.
दादा बघा, तुमच्याकडे बघून सगळी जण आज चालणारी आहेत. मग असे नाही बघा, तुम्ही अगोदरचा पण काल बघितलाय, आताचा पण काल बघताय. अगोदर म्हणजे बऱ्याचशा गोष्टी अशा होत्या की आपण करू शकत नव्हत्या, पण नक्कीच आपल्या संघटनेने बऱ्याचशा अशा अटी नियम घालून आज नंदीना कोणत्याही प्रकारचा त्रास होणार नाही याचा कुठेतरी विचार केलाय. तसेच गाडा मालकांनी देखील कशा प्रकारे चांगल्या आपल्या शर्यती केल्या पाहिजेत ना, कुठेतरी त्याच्याकडे पण लक्ष केलंय. संघटनेबद्दल काय सांगताय किंवा आपल्याला पोलिसांचा देखील खूप सपोर्ट आहे. आता मागे पण आपण बघितलं की खरोखर जे आपले गोरक्षकांनी नंदी पकडलेले तिथे पण कुठे ना कुठेतरी आपल्या प्रॉब्लेम्स येतात, अशा वेळी पण खूप सारी हेल्प हेल्प केली जाते संघटनेच्या वतीने. तसं आज आपण बघतो आपल्या मागे पोलीस कर्मचारी देखील असतात, त्यांचा पण खूप सारा सपोर्ट असतो.
बघा, ज्या टायमाला पहिले गोमाताचा विषय घेतो, गाय ही आपली माता आहे, कारण तिचं आपण दूध पितो. कारण का ज्या टायमाला खालापूर येथे अशी प्रसंग घडल्यानंतर आमचे रायगड ठाण्याचे अध्यक्ष संदीपभाई माळी, मी असेल, अजून आमचे जेवढे पदाधिकारी असतील आणि संपूर्ण रायगड ठाण्याची सुद्धा पब्लिक असेल तिथे जमलेली होती. कारण का बघा, त्यांच्या आज बजरंग दल असतील त्यांच्या खांद्याला खांदा लावून आपण काम केलं पाहिजे, कारण का आपली गाय वाचली तर आपला बैल वाचेल, हे लक्षात घ्या.
100%.
आणि त्याच्यामुळे आम्ही सर्वजण तिथे गेलो होतो.
दादा आज बघतोय तुम्हाला खरोखर म्हणजे
आणि जर पोलीस कर्मचारी झाले तर या म्हणजे आमच्या एवढ्या वर्षापासून एक हे की बदलापूर पोलीस स्टेशन असेल, आम्हाला नेहमी कुठल्याही गोष्टी सपोर्ट करत असतो, आम्ही पण त्यांना सपोर्ट करत असतो. ते पोलीस बॉडीगार्ड माझे काका प्रवीण भाऊ राऊत यांचे बॉडीगार्ड आहेत.
नक्कीच दादा, आज बघायला भेटतोय MP वरनं एवढा नंदी उतरवला आणि चांगला गुलाल झाला 9 वर्षाच्या चांगल्या दिवशी, कशा प्रकारे त्यांना धन्यवाद देताय तुम्ही आज?
त्यांचे धन्यवाद बोलू तेवढे कमी आहे, कारण का आज मी खरोखर तुमच्या युट्यूबच्या माध्यमातून सांगतो, आज म्हणजे ह्या घटकाला माझा बैलगाडी शर्यती क्षेत्रात 0 नाव होतं, पण आज माझ्या या डोंगरांनी या बैलांनी माझं नाव परत एक नंबरात आणलंय. या नंदीच आपला विजय करू शकतो, आपलं तोंड बोलून कामाचं नाही, नंदीच आपला विजय करू शकतो. कारण का आज डोंगराचा फेरा काढल्यानंतर बरेच जणांनी नाव सुद्धा नव्हतं दिलं, पण काय इंटरनल त्यांचे प्रॉब्लेम असतील, कारण मला शर्यती तर 2 तरी करायच्या होत्या, पण ठीक आहे, याच्या पुढच्या मैदानात अजून प्रेक्षकांची मनं कशी जिंकतील याच्यासाठी अजून चांगल्या मी शर्यती करेन.
दादा येणाऱ्या काळामध्ये डोंगरिया म्हणजे कसं काय नियोजन असेल तुमच्या नियोजनाखाली?
डोंगऱ्या बैल आजिम शेटनी स्वतः सांगितलंय, शेठ जोपर्यंत तुमची हौस होत नाही तोपर्यंत बैल काय नका पाठवू, पण तुम्हाला खरोखर सांगतो त्यांच्याकडे चिमटा आणि डोंगऱ्या हा सर्वात एक नंबर जोडा आहे. तो बैल दोन्ही इकडे आणल्यापासून त्यांचा खेळ पूर्ण बिघडलेला आहे, कारण का ही बैलच ही एक नंबर करणार आहेत, पण त्यांनी एक मित्र खातीर त्यांनी इकडं हा बैल पाठवला. खरोखर त्यांचे धन्यवाद व्यक्त करतो, कारण का त्यांनी काय विचार केला, एवढ्या लांबून जर 1200 किलोमीटर ही लोक आलेत तर यांना मी कुठल्याही प्रकारचं नाही बोलू शकत नाही. मी 4 दिवस त्यांच्या सोबत होतो रावटीवर आणि 6 दिवस त्यांच्या घरी होतो, 10 दिवस टोटल माझा असा प्रवास झाला आणि प्रवास झाला तसा आज मला फळ मिळालं.
दादा आज बघतोय आपले प्रवीण दादा झाले, खूप सारं खूप मोठं नाव या म्हणजे हे बैलगाडा क्षेत्र असू द्या बोला किंवा राजकारण असू द्या, दादांचा खूप मोठा हातभार असतो आणि त्याच्या व्यतिरिक्त देखील ते आज मैदानामध्ये पण येतात आणि कुठेतरी आपला हा नाद टिकवतायत.
राजकारण.
शिकणार काय त्यांच्याकडे?
बघा, त्यांचे आज आमच्या राऊत कुटुंबातले मधले मेन ते खांब आहेत, कारण का माझे वडील गेल्यानंतर आज राऊत कुटुंबाला जे सांभाळलं आणि जे आम्हाला एखाद्या चिलापिल्यासारखं जे आपल्या म्हणजे ह्याच्यामध्ये घेतलं, तसे आमचे प्रवीण काका आहेत. आमच्या नेहमी काही गोष्टी असतील ते आम्हाला नेहमी पोटात घालत असतात, पण जिथं चुकेल तिथं चुकेलच, कारण काय बैलगाडी क्षेत्रामध्ये त्यांचा एकच विषय की आपल्या माझ्या दादाचा म्हणजे त्या माझ्या पप्पांचा की नाव कधी आकाश घालू नको, जेव्हापर्यंत मी आहे तू आहे आपल्या दादाचा शोक हा झाला पाहिजे आणि या वडिलांच्या शोकसाठीच आम्ही इथे आहेत. आज राजकारणा वारसामध्ये आमच्या घरामध्ये 3 नगरसेवक, माझी आई नगराध्यक्ष आहे, हे सर्व कुटुंबाची जबाबदारी प्रवीण काकांवर, राजकारण असेल बिझनेस असेल, पण एक रक्तामध्ये नाद विणलेला आहे बैलगाड्या शर्यत, म्हणून प्रवीण काका प्रत्येक अड्ड्यात म्हणजे अड्ड्यात ते यायला जमत नाही पण फॉलोअप हे प्रत्येक ह्याच्यात घेत असत, पण ज्या दिवशी त्यांना वेळ मिळतो ते आवर्जून मैदानात येतात.
दादा जास्त वेळ नाही घेणार, जाता तर विचारेन की बघा या बैलगाडा क्षेत्रामध्ये कुठेतरी दोस्ती ठेवली पाहिजे. आता मागे पण आपली आणि राहुल भाईंची एक चांगली मैत्रीपूर्ण लढत झाली, दादांनी पण तुमच्या वडिलांचं नाव घेतलंय किंवा तुमचं एक तुमची चांगली मैत्री आहे. या बैलगाडा क्षेत्रामध्ये मैत्रीपूर्ण लढती होणं कुठेतरी गरजेचं आहे.
बघा, राहुल पाटील हे माझे मित्र आहेत. मी तुम्हाला त्या दिवशी पण सुद्धा सांगितलं, ते सुद्धा बोलले की आकाश राऊत माझा मित्र आहे पहिला बैलगाडी क्षेत्रातला. खरोखर आमची चांगली दोस्ती आहे. आज बघतील त्या टायमाला राहुल पाटील हे मोठ्याशी लॉरी होती, त्याच्यामध्ये ते गावठी वगैरे अशी बैल आणायचे, पण आज त्यांच्याकडे पण चांगला नंदी पडतोय मथुर. आज त्या टायमापासून माझी दोस्ती आहे. आजही पण काही गोष्टीमुळे कोणावर दुजाभाव होतो, पण ठीक आहे, आज ना उद्या या गोष्टी त्यांना पण मिसअंडरस्टँडिंग झाली, मला पण झाली, आज ना उद्या क्लिअर होईल.
100%. दादा,
आणि पण माझं एक सांगणं आहे, राहुल पाटील असेल, मी असेल, आमच्यात काय वाद नाहीये, पण हे जे फॅन्स लोक जी कमेंट्स करतात ही कमेंट चुकीची आहे.
कमेंट करतात दादा, बघितलं आपण.
बघा, राहुल पाटील आणि आमच्यात काय वादच नाही, आज ना उद्या आम्ही एकत्र होऊ, पण तुम्ही फॅन्स लोकांनी एकत्र आणलं पाहिजे. पण तुम्ही जी कमेंट्स करतात ही कमेंट्स कुठेतरी चुकीची आहे, एखाद्याच्या आयुष्याला भवणारी कमेंट आहे, हे लक्षात घ्या.
नक्कीच दादा. जाता आता आम्हा युट्यूबरांबद्दल एक शब्द आम्ही म्हणजे दादा कशा प्रकारे केलं पाहिजे? आता संघटनेच्या अंतर्गत आम्ही जे काम करतोय बरोबर चांगलं आहे का नक्की, कशा प्रकारे आम्ही सुधारणा केली पाहिजे?
सर्वात पहिले या बैलगाडी क्षेत्रात आम्ही किती लाखोचे नंदी आणू दे, किती मोठे नंदी आणू दे, आम्हाला काही व्हॅल्यू नाही, पण तुमच्यासारखे युट्यूबर जे आहेत या देशभर या नंदीला पोहोचवण्याचं काम तुम्ही केलेलं आहे. कारण का आकाश राऊतचा काशी होता तो फेमस, आज डोंगऱ्या झाला, मथुर झाला, सोन्या झाला, भुंगा झाला, ही मोठमोठे नंदी या युट्यूबच्या माध्यमातून फेमस होतात, हे लक्षात घ्या. कारण का एकमेव कारण तुम्ही आहेत, तुमच्यामुळे नंदी फेमस आहेत. आणि खरोखर तुम्ही अशी नेहमी बाईट टाकता, बाईट टाकताना कुठेही वादग्रस्त कोणाशी भावना नाही दुखवले पाहिजेत, अशी बाईट टाकत जा. कुठे कमेंट्स करत असेल त्या टायमाला तुमची सुद्धा एक कमेंट्स पडली पाहिजे की मित्रा असं काही गोष्टी बोलू नको, तुला जर असं काय बोलायचं असेल तर युट्यूबला आमच्या युट्यूब आमचे हे पण बघू नको, व्हिडिओ पण बघू नको, हे तुमचं सुद्धा काम आहे.
बरोबर.
पण ज्या टायमाला बघा कोणी पण युट्यूब आज चालू झाल्यानंतर फॅमिलीतला माणूस बघतो की आमच्या मुलाला या शर्यतीमध्ये काय वावा मिळते आणि काय त्याच्याबद्दल भावना व्यक्त होतात. पण ज्या टायमाला युट्यूब खोलल्यानंतर त्याच्याबद्दल अतिशय वेगळ्या वेगळ्या शब्दांच्या शिव्या असतात, या अतिशय चुकीच्या या कमेंटवाल्यामुळे या बैलगाडी क्षेत्राला कुठेतरी डाग लागेल.
नक्कीच दादा, खूप सारे शुभेच्छा देईन. आज एक चांगल्या दिवशी म्हणजे गुढीपाडव्याच्या 9 वर्षाच्या दिवशी एक चांगला गुलाल झाला. येणारा वर्ष हा आनंदाचा, भरभराटीचा आणि सुखाचा, समृद्धीचा जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना असेल. बोला गणपती बाप्पा.
मोरया. धन्यवाद.